गेली 10 वर्ष Kolhapur जिल्ह्यातील ग्रामीण भागातील सामान्य जनतेला चहापूड, किराणा बाजार, इलेक्ट्रिक वस्तू, फर्निचर, आटा चक्की आणि सोनं सुद्धा योग्य दरात देणाऱ्या शिवशंभू एंटरप्राइजेस, शिवशंभू शिलाई मशीन आणि शिवशंभू पतसंस्थेचे संस्थापक अध्यक्ष दीपक विमलजी यांचा वाढदिवस साजरा झाला. यानिमित्त विविध सामाजिक उपक्रम आयोजित केले होते. Panhala तालुक्यातील कळे इथल्या शिवशंभू पतसंस्थेचे संस्थापक अध्यक्ष दीपक विमल यांच्या वाढदिवसानिमित्त डोंगर वस्त्यांवरील जिल्हा परिषदेच्या शाळांमधील मुलांना शालेय साहित्याचं वाटप करण्यात आलंय. शिवाय शियेमधील करुणालय बालगृहातील अनाथ मुलांना किराणा, फळे आणि औषध उपचारासाठी आर्थिक मदत करण्यात आली आहे. तर Panhala तालुक्यातील अळवे इथल्या नाईट कट्टा ग्रुपनं राबवलेल्या व्हिजन ग्रीन या उपक्रमातून दीपक विमल यांनी 51 झाडं आणि आळवे गाव वृक्ष लागवडीसाठी दत्तक घेतलंय. यावेळी आळवे ग्रामस्थांनीही त्यांचा वाढदिवस साजरा केला. तर वैभवी लक्ष्मी ब्लड बँकेच्या माध्यमातून आयोजित केलेल्या रक्तदान शिबिराला ग्रामस्थांचा चांगला प्रतिसाद लाभला. यावेळी विविध क्षेत्रातील मान्यवरांनी दीपक विमल यांना शुभेच्छा दिल्या.